Article म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार व त्यांचा योग्य वापर. नमस्कार फ्रेंड्स, मी माधुरी आणि आज आपण एकदम बेसिक पण खूप महत्त्वाचा ग्रामर टॉपिक बघणार आहोत, Articles. Articles म्हणजे काय? ज्यांना इंग्रजी बोलायला शिकायचं आहे त्यांच्यासाठी हा टॉपिक एकदम फाउंडेशन आहे. तर चला सुरुवात करूया. Articles म्हणजे काय? Articles हे छोटे शब्द असतात जे नाऊन नामाच्या आधी वापरले जातात. ते सांगतात की आपण त्या गोष्टीबद्दल साधारणपणे बोलतोय का ठराविकपणे बोलतोय. उदाहरणार्थ बघा, A boy is playing, एक मुलगा खेळत आहे. The boy is playing, तोच मुलगा खेळत आहे. म्हणजे ए आणि द हे दोन्ही Articles आहेत. आर्टिकल्सचे प्रकार. आर्टिकल्सचे दोन मुख्य प्रकार आहेत, इनडेफिनाईट Articles ए आणि ॲन. हे वापरले जातात जेव्हा आपण कोणतीही एक गोष्ट सांगतो पण ठराविक नाही. ए आपण तेव्हा वापरतो जेव्हा कॉन्सनंट साऊंड व्यंजन आधी. For example, a cat, a boy, a car. An वापरतो ओव्हल साऊंड म्हणजेच स्वर A E I O U आधी. For example, an apple, an egg, an umbrella. Trick: A एक, कोणतीही एक. ॲन हे एक स्वराने सुरू होणारे शब्द. याचा अर्थ असा की इंग्रजीमध्ये ए आणि ॲन हे दोन्ही Articles आहेत, पण ॲन आपण फक्त त्या शब्दापूर्वी वापरतो ज्याची सुरुवात स्वर ओव्हलने होते. इंग्रजीत फक्त पाच अक्षरे ओव्हल्स स्वर आहेत, A E I O U. Vowels सोडून बाकी सगळी अक्षरं म्हणजे कॉन्सनंट्स व्यंजन आहेत.
Definite articles the. The हे आपण तेव्हा वापरतो जेव्हा आपण ठराविक गोष्टीबद्दल बोलतो. उदाहरणार्थ, The sun rises in the east. तोच सूर्य पूर्वेला उगवतो. The Ganga is a holy river. Ganga ही एक पवित्र नदी आहे. ट्रिक: the, तो, ती, ते हे ठराविक गोष्ट दाखवण्यासाठी वापरतात. द हा शब्द ठराविक स्पेसिफिक गोष्ट, व्यक्ती किंवा जागा दाखवण्यासाठी वापरला जातो. अगदी सोपं समजावून सांगते. जेव्हा आपल्याला आधीपासून माहीत असलेली किंवा ठराविक गोष्ट सांगायची असते तेव्हा द वापरतो. उदाहरणार्थ बघा, The sun is bright today. आज तो सूर्य तेजस्वी आहे. आपल्याला कोणता सूर्य बोलतोय हे ठरलेलं आहे, म्हणून the. I saw the dog outside outside. मी तो कुत्रा बाहेर पाहिला. कुत्रा कोणता हे आपल्याला माहीत आहे, आधी उल्लेख झाला आहे किंवा तो समोर आहे, म्हणून इथे द वापरायचं. Third example, Please open the door. कृपया ते दार उघडा. कोणतं दार उघडायचं हे बोलणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला दोघांनाही माहीत आहे, त्यामुळे डोअरच्या अगोदर द लावायचं. Fourth example, The teacher is kind. ती शिक्षिका दयाळू आहे. ठराविक शिक्षिक शिक्षिकेबद्दल बोलत आहोत, त्यामुळे द वापरायचं. आता आपण बघूया कधी Articles वापरत नाहीत. कधी कधी Articles लागत नाहीत. उदाहरणार्थ, I like milk. मला दूध आवडतं. She goes to school every day. ती रोज शाळेत जाते. इथे Articles नाही, कारण आपण जनरल अर्थाने बोलत आहोत. चला सोप्या भाषेत समजून घेऊ. I like music. मला संगीत आवडते. इथे the music नाही, कारण आपण म्युझिक हा विषय म्हणून बोलतोय, कुठल्या तरी विशिष्ट गाण्याबद्दल नाही.
त्यामुळे the music लागत नाही. Children play in the park. मुले बागेत खेळतात. चिल्ड्रन म्हणजे सगळ्या मुलांबद्दल बोलतोय, विशिष्ट नाही, त्यामुळे इथे देखील आर्टिकल लागत नाही. प्लुरल नाउन्स किंवा अनकाउंटेबल नाउन्स पुढे देखील आर्टिकल लागत नाही. उदाहरणार्थ, Dogs are faithful animals. कुत्रे विश्वासू प्राणी असतात. डॉग्स अनेक आहेत, त्यामुळे द लागत नाही. Water is essential for life. पाणी आयुष्यासाठी आवश्यक आहे. वॉटर हे अनकाउंटेबल नाऊन आहे, त्यामुळे इथे देखील आर्टिकल लागत नाही. सब्जेक्ट्स, गेम्स आणि मील्सच्या आधी देखील आर्टिकल लागत नाही. I study English. इथे इंग्लिशच्या अगोदर द लागत नाही. We play cricket. इथे देखील क्रिकेटच्या आधी द लागत नाही. I had breakfast at eight. इथे ब्रेकफास्ट ब्रेकफास्टच्या आधी द लागत नाही. कंट्री, सिटी, पर्सन, लँग्वेज आणि names. For example, he lives in India. She speaks Marathi. Madhuri is a teacher. इथे द लागत नाही, कारण हे प्रॉपर नाउन्स आहेत. चला थोडक्यात बघूयात. जेव्हा आपण सामान्य, अनेक, अमोजता येत नाही किंवा नावे याबद्दल बोलतो तेव्हा Articles लागत नाहीत. लक्षात ठेवा, ए, ॲन कोणतेही एक, द ठराविक किंवा विशिष्ट, नो Articles सामान्य, अनेक, अमोजता येणारे आणि नावे. तर फ्रेंड्स, आता तुम्हाला आर्टिकल म्हणजे काय हे एकदम सोप्या भाषेत समजले ना? जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ग्रामर सिरीजमधील पुढचा व्हिडिओ चुकवायचा नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हो, कमेंटमध्ये एक उदाहरण नक्की करून दाखवा.
Thank you.